नाशिकमधील सिडको परिसरातील प्रभाग क्रमांक 24 मधील आर्यावर्त येथे महिला व पुरुष क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी सोसायटी मेंबर्स प्रतिसाद दिला. अशावेळी तारक मेहता का उल्टा चश्मा असे संकल्पना मनात ठेवून सोसायटी मेंबर्स एकत्र येऊन असे खूप सारे उपक्रम राबवतात. सदर 3 दिवसीय सामन्यांमध्ये महिला व पुरुष यांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आणि खेळाडूंना उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज असे पारितोषिक देखील देण्यात आले. सोसायटीमध्ये टुर्नामेंट सुरू असताना एकता व वसुधैव कुटुंबकम याचे उत्तम चित्रण दिसले.
पुढील षटक परेशजी. सुंदर असा अशी तऱ्हेने जिंकलेले पवारी डान्स पूर्णपणे सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
पोलीस स्टेशनला पोलीस सब इन्स्पेक्टर आहे. आमचं परांजपे स्कीममध्ये महाल इस्टेटला आर म्हणून सेक्टर 4 व सेक्टर 6 असे दोघं सोसायटी मिळून आम्ही दरवर्षी APL ही टुर्नामेंट भरवत असतो इथे. तर यावर्षी इथे आमच्या एकूण 5 टीम होत्या. त्यापैकी आमची नवीन टीम होती आणि मी नवीन ओनर होतो या स्कीममध्ये, APLच्या टुर्नामेंटमध्ये. यावर्षी झालेल्या फायनल मॅचमध्ये
आर्यावर्त सेक्टर 4, सेक्टर 6 या दोन्हींच्या विद्यमाने गेले कित्येक वर्षांपासून आर्यावर्त प्रीमियर लीग ही ह्या क्रिकेटच्या मॅचेस अतिशय धूमधडाक्यात इथे सुरू असतात. आमच्या दोन्ही सेक्टर्सच्यासाठी इथे सुसज्ज असे क्रिकेट ग्राउंड आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे वर्षभर आर्यावर्त 4 व 6 मधील खेळाडू, मुलं मुली सगळे क्रिकेट खेळाचा आस्वाद घेत असतात. यामधून संघभावना निर्माण होते. तसे कॉलनीमध्ये एकोप्याचे वातावरण, संघभावना अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व याच्यात भाग घेत असल्यामुळे हा उत्सव सर्वांना हवासा वाटतो. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात हा उत्सव होत असतो. यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा देखील आम्ही खेळाडूंना व रहिवाशांना इथे उपलब्ध करून दिल्या जातात कमिटीतर्फे. जेवण, नाश्ता, चहा, पाणी असं अतिशय उत्सवमय असं हे वातावरण असतं.
आतातली मॅच गेली. चल 2 मिनिटं ये ना, शिका ये ना, 2 मिनिटं चल ना.
नगरसेवक राजेंद्र महाले, प्रदीप चव्हाण, अनुप चांडक, अतुल चंद्रात्रे, अनिकेत कडवे, राज पाटील, संदीप महाले, पवन चित्तीमलवार, सुहास चांडक, पुष्कर अमृतकर, दिनेश भामरे इत्यादी आयोजक होते.